सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त शहापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये बँड डिस्प्ले व वाॅक फाॅर युनिटी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर शिवाजीराव जोंधळे कॉलेज, आसनगाव येथे पोलीस बँड डिस्प्लेवर देशभक्तीचे गीत सादर करत करण्यात आली. डॉक्टर शिवाजीराव जोंधळे कॉलेज, आसनगाव ते पंडित नाका, सावंत प्लाझा पाच किलोमीटरचे वॉक आयोजित करण्यात आले होते. डिजिटल व्हॅन, बँड पथक तसेच सदर कार्यक्रम पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री डी एस स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी शहापूर विभाग मिलिंद शिंदे, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव, डॉक्टर शिवाजीराव जोंधळे लॉ कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर पौर्णिमा सुर्वे यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर शिवाजीराव जोंधळे लॉ कॉलेजचे विद्यार्थी, कर्मचारी, शहापूर पोलीस ठाणे अधिकारी, अंमलदार, दोनशे ते अडीचशे प्राध्यापक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले होते.